स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला विठ्ठलाचे भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल जरूर लिहा. तसेच हे स्वामी समर्थांचे ग्राम अभियान समजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, एकमुखाने हरिनाम गाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. एकमुखाने हरिनाम गाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, एकमुखाने हरिनाम गाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. एकमुखाने हरिनाम गाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. बाजूबंद बेट मध्ये राऊळ मोठ, बाजूबंद बेट मध्ये राऊळ मोठ, पांडुरंगाचं हरिनाम गाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. पांडुरंगाचं हरिनाम गाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, एकमुखाने हरिनाम गाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. एकमुखाने हरिनाम गाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. चंद्रभागे तीरी उभा वाळवंटी, चंद्रभागे तीरी उभा वाळवंटी, पांडुरंगाचे दर्शन घेऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. पांडुरंगाचे दर्शन घेऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, एकमुखाने हरिनाम गाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. एकमुखाने हरिनाम गाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. जाऊ गोपाळपुरी जना संसार करी, जाऊ गोपाळपुरी जना संसार करी, जनाबाईचा संसार पाहूया, चला नाचत पंढरीला जाऊया. जनाबाईचा संसार पाहूया, चला नाचत पंढरीला जाऊया. आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, एकमुखाने हरिनाम गाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. एकमुखाने हरिनाम गाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, एकमुखाने हरिनाम गाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. एकमुखाने हरिनाम गाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. धन्यवाद.